मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या औरंगजेबने शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज न आदिल तुरी हातावर आदिलशहा च्या बर आदिलशहा न अफजल खानच्या हातावर तुरी दिली वा शिवाजी महाराजांना तोरी दिलत्या। का दिल त्या महाराष्ट्रात तुरी जायला वा वा कोणाच्या हातात तुरी दिल त्या अरंगजेबल्या शनिवाराच्या आता कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराजला संदेश पाठवला मला तुरी लागत्या <laughs> शिवाजी महाराजने औरंगजेबच्या च्या आता जायचं का महाराष्ट्राच्या तुरी जायचं म्हणून तिला विकायला <laughs> औरंगजेबला चांगलं <laughs> <laughs> वर वरण आवडत आवडत होतो होत म्हणून तुरी द्याल त्या शिवाजी महाराजांच्या हातात तुरी द्याल त्या शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबला पांढरा करता नागपुरार बाजीनं दिलेर खांच्या द्याल त्या ना औरंगजेब <laughs> न <laughs> दिलेर खान त्या पुरंदरच्या पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला असं शिवरायांना शु, कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला बा, मुरार पाठवले तो जास्त तुटू पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं आत तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुघल मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइडून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये तू म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची शिव युक्ती चाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो